लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
आषाढी वारी महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाची एक महत्त्वाची आणि पवित्र यात्रा आहे. आषाढ महिन्यात महाराष्ट्रातील विविध भागातून वारकरी भक्त पायी चालत पंढरपूरला जातात. ही यात्रा केवळ धार्मिक नाही, तर ती भक्ती, समता आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देणारी आहे. अखंड वर्ष चालत आलेल्या या परंपरेत जेव्हा ही वारी आळसंद गावात येते तेव्हा येथील सर्व जाती धर्मातील लोक अतिशय निष्ठेने त्यांची सेवा करतात. असेच वारसा जपणारे आळसंद गावातील सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य पोलीस श्री अजित भैया जाधव यांच्या हस्ते येडे मच्छिंद्र पालखीतील वारकऱ्यांना पावसापासून संरक्षण व्हावे म्हणून संस्थेच्या वतीने 300 लोकांना रेनकोट, प्लास्टिकचे खोळ वाटप करण्यात आले. तसेच वारकऱ्यांना जाण्यासाठी कोणता त्रास होऊ नये म्हणून स्वतः रस्त्यावरती उतरून ट्रॅफिक हटवून मार्ग मोकळा करून दिला. या त्यांच्या होणाऱ्या कार्याची आळसंद परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी बोलताना आळसंद गावचे सरपंच म्हणतात,
पंढरपूर साठी निघालेली वारी खरं तर सालाबादप्रमाणे आमच्या गावामध्ये येत असते आणि आमच्या गावचे युवा नेते अजित भैया जाधव यांच्या सतर्क नागरिक संघटनेच्या संस्थेच्या माध्यमातून खरं तर दरवर्षी नेहमीच वारकऱ्यांना जाताना रेनकोटची व्यवस्था असेल किंवा जेवण असेल किंवा अनेक अनेक सुविधा असतील यासाठी नेहमी ही संस्था पुढाकार घेत असते. तसेच या संस्थेच्या माध्यमातून तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी विविध ठिकाणी विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात. खरं तर गेल्या 2-3 दिवसापूर्वी त्यांनी अतिशय चांगला उपक्रम एक राबवला की वृक्षारोपणाचा उपक्रम लेंगरे गावामध्ये केला. खरं तर या संस्थेच्या माध्यमातून अनेक ठिकाणी अशी विविध कामं व्हावीत अशी मी अपेक्षा देतो आणि मी आळसंद ग्रामपंचायतच्या वतीने मी पुन्हा एकदा अजित भाई यांना शुभेच्छा देतो.
याही वर्षी आम्ही मोठ्या प्रमाणात हा उपक्रम राबवत आहेत. त्याचबरोबर हा उपक्रम राबवत असताना आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अजित जाधव, त्याचबरोबर पोलीस मित्र संघटनेचे सर्व आमचे सभासद मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर हा उपक्रम राबवत असताना या ठिकाणी आळसंद ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच अजित जाधव यांचे या ठिकाणी मार्गदर्शन, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी गैरप्रकार होऊ नये यासाठी आळसंदचे पोलीस पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व आळसंदचे ग्रामस्थ नागरिक हे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेले आहेत व अशा आपल्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम या ठिकाणी आता संपन्न झालेला आहे.
हातात द्या.
या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आळसंद गावचे विद्यमान सरपंच अभिनंदन जाधव, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजित जाधव, अण्णासाहेब जाधव, पोलीस पाटील गणेश शेटे, हरीश पाटील, बापू हारुगुडे, विक्रम माळी, आशिष मोहिते, सचिन कारंडे, सचिन शिरतोडे, महादेव पाटील, हर्षल निकम, अशोक जाधव, विकास मोरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर निरंजन कदम, अंबिका जनरल स्टोअर पलूस यांनी या कार्यक्रमासाठी मोलाचे योगदान.